राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 1 ऑक्टोबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे 75पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. सुपर डॉलर कांदे हे बिग साईजमध्ये 1400 ते 1450 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर त्या खालोखाल मोठे साईज कांदे 1300 ते 1350 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. सुपर क्वालिटी मुक्कल साईजमध्ये 1200 ते 1250 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते मुक्कल साईज कांदे विकले आहेत. तर सुपर मीडियम कांदे 1000 रुपयापासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकले आहेत. मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते ॲव्हरेज क्वालिटीच्या कांद्याचे भाव जर पाहिले तर 700 रुपयापासून 900 रुपये क्विंटलपर्यंत आज ॲव्हरेज क्वालिटीचे कांदे विकले आहेत. तर खात चोपडा 200 रुपयापासून 500 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहे. गोल्टा गोल्टी 400 रुपयापासून 700 रुपये क्विंटलपर्यंत विकलेली आहे. तर नवीन कांद्याची 200 गोण्यांची आवक आज पुणे गुलटेकडी ते आली होती, त्याला बाजारभाव 300 रुपयापासून 900 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकले आहेत. मित्रांनो, मार्केटमध्ये आवक कमी आहे, गिराईक पण कमी आहे, विक्री एकदम खूप कमी आहे असा मेसेज आज पुणे गुलटेकडीतून आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.